महाराष्ट्र राज्यात संपूर्ण गोवंश हत्याबंदीचा कायदा लागू आहे, तरी दिनांक 7 जून 2025 रोजी बकरी ईद निमित्त मोठ्या प्रमाणात गोवंश हत्या होण्याची शक्यता असल्याने गोवंश हत्या प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने आवश्यक आहे, तरी Pachora पोलीस प्रशासनाने त्याबाबत उपाययोजना करावी या आशयाचे निवेदन विश्व हिंदू परिषद व बजरंग दल तर्फे आज दिनांक 4 जून 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता Pachora पोलीस स्टेशन येथील पोलीस अधिकाऱ्यांना देण्यात आले. तसेच Pachora शहर व ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात गोवंश हत्येसाठी तस्करी होत असून कृषी उत्पन्न बाजार समिती वरखेडी तालुका Pachora येथे मोठ्या प्रमाणात गोवंश तस्करीसाठी खरेदी केली जात आहे, तरी पोलीस प्रशासनाने यावर लक्ष घालून गोवंश हत्या बंद करण्यास मदत करावी असे निवेदन देण्यात आले. निवेदनावर विश्व हिंदू परिषद प्रखंड मंत्री योगेश सोनार, बजरंग दल प्रखंड संयोजक बंटी पाटील, विहिप प्रखंड गोरक्षा प्रमुख राहुल पाटील, विहिप प्रचार प्रसार प्रमुख योगेश पाटील, गौरव पाटील, जितुल लोणारी, बंडू पांचाल, सोपान शिंपी, जय बागुल, आकाश पाटील, रोहित पाटील, गोकुल पाटील, दक्ष पाटील, दिनेश भोई, प्रमोद वाघ आदींच्या सह्या आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.